नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा Direct Second Year Diploma ॲडमिशनची डेट जी आहे ही माहिती झालेली आहे. कालच माझं बोलणं झालं त्यांच्याशी, तर त्यांच्याकडनं असं समजलेलं आहे की Direct Second Year Diploma आज फायनल टेस्टिंग होणार आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुमची Direct Second Year Diploma Registrationची प्रोसेस जी आहे ही सुरू होणार आहे. ठीक आहे, तर ही अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. तर बघा, यासाठी इलिजिबल मुलं जे आहेत ते बारावी सायन्सवाले, त्याच्यानंतर I T आयवाले, दोन वर्षाचा I T I complete केलेले विद्यार्थी यासाठी इलिजिबल आहेत. ओके, तर याच्यामध्ये बघा आता ट्रेड जो आहे तो ट्रेड तुम्ही तुमच्या चॉईसनुसार निवडू शकता. याच्यामध्ये मॅथमॅटिक्स हा विषय जो आहे तो कंपल्सरी आहे सायन्समध्ये. ठीक आहे, तर त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट सेकंड इयरची Registration प्रोसेस जी आहे ही सुरू होत आहे उद्या, म्हणजेच एकोणीस तारखेला संध्याकाळपर्यंत सुरू होईल. झाल्यानंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस सांगणार आहे आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, Join केला नसेल तर तो करून घ्या, जेणेकरून काय होईल तर तुम्हाला पूर्ण अपडेट्स त्यासंबंधी मिळत राहतील. Registration पासून ते पूर्ण ॲडमिशनपर्यंत मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ओके, आता जर तुम्ही म्हणत असले की सर आम्हाला प्रोसेस जर चेक करायची असेल तर ती कशी करणार चेक, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डी टीच्या साईटवरती जायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल खाली, ह्या साईटवरती गेल्यानंतर इथे ॲडमिशनची टॅब दिसते, त्याच्या खाली बघा diploma आफ्टर टेन्थ आहे ना दोन हजार पंचवीस, ही आहे diploma फर्स्ट इयरची डेट. त्याच्यानंतर खाली जे आहे diploma आफ्टर ट्वेल्थ दोन हजार चोवीस. आता दोन हजार पंचवीस ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी diploma direct second year diploma दोन हजार पंचवीसची टॅब ओपन होईल आणि तेव्हा त्याच्यानंतरच आपली फार्मसी वगैरे जे आहेत, हॉटेल मॅनेजमेंट आहे, सरफेस कोटिंग आहे, ह्या सर्व टॅब ज्या आहेत त्या सोबतच स्टार्ट होईल. सोबत म्हणजे एक दोन दिवसाच्या फरकानं स्टार्ट होऊ शकतात. ठीक आहे, तर काय करायचं आहे, diploma आफ्टर ट्वेल्थ दोन हजार चोवीस. आता या ठिकाणी तर लिंक अवेलेबल नाही आहे, तुम्ही म्हणाल की सर लिंक कुठे भेटेल आम्हाला, तर विद्यार्थी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंकसुद्धा टाकलेली आहे ऑफिशियल है ना. या ठिकाणी बघा direct second year post S S C diploma दोन हजार पंचवीस सव्वीस है ना, आणि ही जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्यावरती जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. त्या ठिकाणी बघा न्यू कॅन्डिडेट Registrationमध्ये जर गेलो आपण तर काय येतं तर the process will start soon, म्हणजे लवकरच तुमची प्रोसेस स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन समजली असेल है ना. तर विद्यार्थी मित्रांनो एवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. आणि तुमच्यासाठी खास बघा डायरेक्ट सेकंड इयरच्या जागा ह्या फक्त टेन पर्सेंट असतात. किती असतात? फक्त ten percent of first year total intake. Okay, आता बघा जनरली काय असतं, प्रत्येक कॉलेजला फर्स्ट इयरसाठी साठ मुलांचा इंटेक असतो, म्हणजे फायनल इयरला किती, sorry second year direct second इयरसाठी जागा किती राहणार, त्याच्या दहा टक्के, साठच्या दहा टक्के किती होतात तर सहा जागा, फक्त सहा जागा ह्या आपल्याला डायरेक्ट सेकंड इयरसाठी असतात. त्यामुळे जागा खूप कमी असतात. मागच्या वर्षी भरपूर मुलांचे ॲडमिशन झालेले नाही आहेत.
तर असे मुलं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते मुलं कन्सल्टन्सीसुद्धा घेत आहेत आमची, जेणेकरून काय होईल तर त्यांच्या मार्कनुसार त्यांना बेस्ट कॉलेज कसं भेटेल हे आमची कन्सल्टन्सी टीम या ठिकाणी तुम्हाला सांगेल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर त्याची नॉमिनल फीस जी आहे ही फीस घेऊन तुमचं Registration पूर्ण करून दिलं जाईल. Registration, व्हेरिफिकेशन, त्यानंतर बघा तुमची merit list, final merit list लागेल. फायनल मेरिट लिस्टनंतर option form one, CAP round one, CAP round two, CAP round three, CAP round four. आणि जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होणार नाही तुमच्या मार्क्सवरनं तोपर्यंत तुमची पर्सनल गायडन्स केलं जाईल आमच्या टीमकडनं. ठीक आहे, माझ्याकडे तर वेळ नाही आहे, बट बाकी जी आमची कन्सल्टन्सीची टीम आहे, जर काही कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम असेल तर तो मी सॉल्व्ह करायला तुमच्यासाठी अवेलेबल राहणार आहेच. ठीक आहे, तर जर तुम्हाला कन्सल्टन्सी Join करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती इंटरेस्टेड फॉर कन्सल्टन्सी म्हणा. त्याची फीस पण तुम्हाला नॉमिनल सांगून देतो. फक्त Registration व्हेरिफिकेशन करायचं असेल, Registration प्लस व्हेरिफिकेशन, तर पाचशे रुपये फीस आहे. आणि पूर्ण जर एंटायर प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करायची असेल Registration टू ॲडमिशनपर्यंत तर मला वाटतं त्याची काहीतरी तीन हजार फीस होती. बट आपण काय केलेलं आहे, फर्स्ट जे फिफ्टी कॅन्डिडेट येतील तर पहिल्या पन्नास कॅन्डिडेटसाठी आपण दोन हजार फीस ठेवलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे दोन हजार रुपये तुम्ही पे करून कन्सल्टन्सी Join करू शकता. त्याच्यानंतर जे पन्नासच्या पुढचे विद्यार्थी येतील त्यांच्यासाठी तीन हजार रुपये फीस राहणार आहे. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.